वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये आज खरं तर दोन गोष्टी ज्या आहेत ते समोर आलेल्या आहेत. दोन नवीन अपडेट आपल्या समोर येतात आहे. ज्या ह्या वैष्णवी केसमध्ये दोन आरोपी फरार होते, जे वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे, त्याचबरोबर त्यांचा दुसरा एक मुलगा आहे सुशील हगवणे, हे दोघं फरार होते. खरं तर आज पहाटेच 5च्या सुमारास स्वारगेट परिसरातून या दोन्ही आरोपींना जे आहे बावधान पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी याच बावधान, आपण माझ्या मागे पाहताय, याच बावधान पोलीस स्टेशनमधनं जे आहे त्यांना मेडिकलसाठी पुढे नेण्यात आले. मेडिकल झाल्यानंतर त्यांना कोर्टात देखील हजर करण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर कालपासूनच पोलिसांवर मोठा दबाव होता. थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी उपायुक्त विशाल गायकवाड यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, मात्र प्रेसमधून त्यांनी पळ काढलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण पत्रकारांचे काही प्रश्न होते जे एवढ्या दिवसांपासून हे आरोपी फरार होते, एवढा वेळ त्यांना का लागला पकडण्यामध्ये? जवळपास 7 दिवस झाले या संपूर्ण प्रकरणाला घडून, तरी देखील पोलिसांना शशांकचा भाऊ आणि त्याचे वडील राजेंद्र हगवणे यांचा तपास भेटत नव्हता. अखेर काल जर आपण पाहिलं तर अनेक मंत्र्यांनी जे आहे कसपटे कुटुंबियांची भेट घेतली, त्यावेळेस देखील त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना हे नमूद केले की लवकरात लवकर आम्ही स्वतः या प्रकरणामध्ये बारकाईने लक्ष देऊन पोलिसांना आदेश दिलेत की लवकरात लवकर या दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात यावे आणि आज पहाटे 5च्या सुमारास या दोन्ही आरोपींना जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शशांकचा भाऊ सुशील आणि त्याचे वडील राजेंद्र हगवणे हे फरार होते. असं देखील समजतंय की ते पुणे जिल्ह्यातच होते, मात्र त्यांना कोणाचा तरी आश्रय होता, कोणाच्या तरी आशीर्वादाने ते आहेत ते दोघं लपून बसलेले होते. 17 मेला तळेगावमधील एका रेस्टॉरंटमध्ये जे आहेत ते दोघं दिसलेच, CCTV footage जे आहे आपल्या हाती लागलेलं आहे. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर असं देखील समजतंय की काल ते सातारा जिल्ह्यात होते. साताऱ्याहून जेव्हा साताऱ्यात असताना त्यांना कळालं की कोणत्याही क्षणी आपल्याला अटक होऊ शकते, म्हणून ते पुण्याच्या दिशेने निघाले आणि पहाटे जर आपण पाहिलं तर स्वारगेट परिसरातून त्यांना अटक करण्यात आली आहे. हा झाला पहिला भाग. ही एक अपडेट आपल्या समोर आली. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये जो करिश्मा हगवणेचा जो मित्र आहे, म्हणजेच जी वैष्णवीची नणंद आहे करिश्मा हगवणे, हिचा मित्र निलेश चव्हाण, ज्याच्याकडे वैष्णवीचं बाळ होतं. आपल्याला सगळ्यांना हा प्रकरण माहिती आहे की जेव्हा कसपटे कुटुंबीय निलेश चव्हाणकडे ते बाळ ताब्यात घेण्यासाठी गेलं होतं, तेव्हा निलेश चव्हाणकडनं जे आहे त्यांना बंदुकीचा धाक दाखवून जे आहे तिथून हाकलून लावण्यात आलं होतं की आम्ही हे बाळ तुला नाही देणार म्हणून. निलेश चव्हाण हा जो आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याचं नाव समोर आलं आणि आता निलेश चव्हाणबद्दल जे आहे आपल्याला त्याचे काळे कारनामे जे आहे ते समोर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. निलेश चव्हाण हा मूळ याच पुणे जिल्ह्यातील कर्वे नगर परिसरात राहणारा व्यवसायानी ते बिल्डर आहेत. जसं ज्याप्रमाणे हगवणे कुटुंबियांचे पोकलेन आणि JCBचे बिझनेस आहे, त्याचप्रमाणे निलेश चव्हाणचे देखील असेच बिझनेस असल्याचे पाहायला मिळत आहे. आर्थिक संपत्ती त्यांची चांगली आहे, पण जे वैष्णवी हगवणे केसमध्ये घडलं तेच निलेश चव्हाण प्रकरणामध्ये देखील आपल्याला समोर येत आहे. ज्या पद्धतीने वैष्णवीचा छळ झाला त्याच पद्धतीने निलेश चव्हाणच्या पत्नीचा देखील निलेशकडनं जे आहे मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याचे जे आहे वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. खरं तर आपण पाहिलं तर निलेश चव्हाणने एक धक्कादायक गोष्ट आहे निलेश चव्हाणबद्दल. निलेश चव्हाणने जे आहे त्याचे आणि त्याच्या पत्नीचे शारीरिक संबंध ठेवतानाचे व्हिडिओ शूट केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय हे जेव्हा त्याच्या पत्नीला कळालं तेव्हा तिने त्याला पण विचारपूस केली होती की हे नेमकं काय प्रकरण आहे. तेव्हा निलेशने जे आहे तिला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये जे आहे हा संपूर्ण प्रकरण जे आहे त्याची केस जी आहे ती नोंदवण्यात आली होती. तर या संपूर्ण प्रकरणाला कंटाळून निलेशची पत्नी देखील निलेशला सोडून गेली आणि नेमकं आता ह्या प्रकरणामध्ये आपल्याला हेच पाहायचंय की आता निलेशवर देखील काय गुन्हा दाखल होतो, कारण निलेशचं देखील मोठ्या प्रमाणात या प्रकरणामध्ये नाव येत आहे, कारण त्यांनी देखील वैष्णवीचं जे बाळ आहे ते कसपटे कुटुंबियाला दिलं नाही, त्यांना धमकवलं होतं. त्याचबरोबर त्याची जी पत्नी आहे तिचा देखील शारीरिक आणि मानसिक छळ केलेला आपल्याला पाहायला मिळाला. आता या दोन्ही जे निलेश चव्हाण आहे ह्याला कधीपर्यंत अटक होती हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास जर या संपूर्ण प्रकरणात आपण पाहिलं जे शशांकचे भाऊ सुशील हगवणे आणि त्यांचे वडील राजेंद्र हगवणे यांना अखेर पोलिसांनी बेड्या ठोकलेले. संपूर्ण हगवणे कुटुंब जे आहे आता पोलिसांच्या ताब्यात आहे. आता यावर आणखी पोलीस काय भाष्य करतात हे देखील आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपल्याला एवढेच अपडेट मिळाले. वेळोवेळी जे आहे आपण या संपूर्ण प्रकरणाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.